नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय पौष्टिक अशी रेसिपी पालक पनीर पराठा बनवतोय. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक मोठी जुडी एवढी पालक घेतलेली आहे. आता कढईमध्ये अर्धी वाटी एवढं पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला छान अशी उकळी आली की पालकाची पाने ह्यामध्ये टाकून घ्यायची. 1 मिनिटभर शिजल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ म्हणजे अगदी पाव चमचा एवढं मीठ टाकून घेतलं आणि नंतर 3 ते 4 मिनिट इथे मी ही पालकची भाजी शिजवून घेतलेली आहे. मीठ टाकून पालकची भाजी शिजवल्यानंतर हा भाजीचा रंग अगदी जशाच तसा हिरवागार असा राहतो. भाजी थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक अशी वाटून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता अगोदर एकदा हे मिक्सरला फिरवून घेतलं आणि आपण जी भाजी शिजवण्यासाठी पाणी वापरलं होतं तेच पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे. मस्त अशी आपली पालक प्युरी इथे तयार झालेली आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया आणि आपण पीठ मळून घेऊया. तर जी आपण पालकाची पेस्ट तयार करून घेतली ती पालकची पेस्ट एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पालक पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे साधारण 1 वाटी एवढी पालकची पेस्ट होती, तर इथे मी 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाचं प्रमाण थोडंफार कमी अधिक होऊ शकतं. तर इथे मी 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ ह्या पालकच्या पेस्टमध्ये चाळून घेतलं. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगोदरसुद्धा आपण पालकामध्ये मीठ टाकलेलं आहे पालक शिजवताना, पण आपण जे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे त्याला पुरेल इतपत ह्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपण चपातीसाठी जसं कणिक मळतो अगदी त्या पद्धतीचं इथे आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. फार पातळ मळायचं नाही, खूप घट्टसुद्धा मळायचं नाही. जर थोडंसं तुम्हाला पातळसर हे कणिक वाटत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करू शकता किंवा खूप घट्ट झालं आहे हे पीठ वाटत असेल तर थोडंसं पाण्याचा वापर करून थोडंसं हे पातळसर कणिक तुम्ही बनवून घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हा कणकेचा गोळा इथे मी तयार करून घेतलेला आहे. आणि पुन्हा ह्याला आपल्याला 2 ते 3 मिनिट छान असं मळून घ्यायचं आहे. साधारण 2-3 मिनिट मळल्यानंतर अशा पद्धतीचा हा गोळा तयार होतो. तर इथे आपलं पराठे बनवण्यासाठीचं जे पीठ लागतं ते आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं सुकं पीठसुद्धा मी साईडला काढून घेतलेलं आहे. आता आपण स्टफिंग तयार करून घेऊया. तर इथे मी साधारण 200 ग्रॅम एवढं पनीर किसून घेतलेलं आहे. पनीर आपल्याला छान असं किसून घ्यायचं आहे. किसून घेतल्यामुळे पराठा तुटत नाही, त्यामुळे पनीर आपल्याला किसूनच घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकायची, चवीनुसार काळं मीठ टाकायचं आहे.
इथे मी अर्धा चमचा काळं मीठ टाकून घेतलं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, 1 चमचा चिली फ्लेक्स टाकलेले आहे, त्यासोबतच अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. भाजलेल्या जिऱ्याच्या पावडरमुळे चव अतिशय छान येते. त्यासोबतच साध्या मिठाऐवजी आपण इथे काळं मीठ वापरलेलं आहे, त्याने सुद्धा छान अशी चव येते. त्यासोबतच तुम्हाला आवडत असेल तर थोडासा गरम मसाला सुद्धा ह्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता आपण पालक पनीर पराठा बनवून घेऊया. तर इथे मी चपाती बनवण्यासाठी जेवढा आपण कणकेचा गोळा घेतो अगदी तेवढाच इथे मी कणकेचा हा गोळा घेतलेला आहे. आणि आता आपण ह्यापासून पराठा लाटून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता हा पराठा आपल्याला खूप पातळ लाटायचा नाही किंवा खूप जाडसुद्धा ठेवायचा नाही. आपण नेहमी चपाती बनवतो त्यापेक्षा थोडासा जाडसर इथे हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा पराठा लाटून झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण स्टफिंग भरून घेऊया. तर मध्यभागामध्ये चौरस आकारामध्ये इथे मी हे पनीरचं स्टफिंग ठेवून घेतलेलं आहे. आता हा आपल्याला पालक पराठा फोल्ड करून घ्यायचा आहे. फोल्ड करत असताना मध्ये हवा राहणार नाही ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण हा पराठा फोल्ड करून घेतलेला आहे. जे आपण मध्ये स्टफिंग भरलं होतं ते पूर्णपणे पॅक झालेलं आहे, पण मध्ये हवा राहिलेली नाही, म्हणजेच आपला पराठा फुटणार नाही. जर मध्ये हवा शिल्लक राहिली तर पराठा कुठेतरी फुटला जातो, त्यामुळे मध्ये हवा राहणार नाही ह्याची काळजी घ्यायची आणि हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता खालच्या साईडने थोडंसं लाटून घेतलं आणि इथे पराठ्याची साईड बदलून अशा पद्धतीने वरून सुद्धा थोडंसं लाटून घेतलेलं आहे. पराठा लाटत असताना हलक्या हाताने लाटायचा, त्यामुळे पराठा फुटला जात नाही. जर आपण खूप जास्त असा जोर दिला तर पराठा फुटला जातो. खूप पातळ नाही, खूप जाडसुद्धा लाटलेला नाही, मध्यम जाडीचा इथे मी पराठा लाटून घेतलेला आहे. आता तवा चांगला गरम झाला की त्याच्यावरती आपल्याला पराठा टाकून घ्यायचा आहे. पराठा टाकल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची. साधारण 1 मिनिटभर भाजल्यानंतर दुसऱ्या साईडने उलटून घ्यायचं आहे. तर पराठा टाकल्यानंतर साईडने थोडंसं इथे मी बटर लावून घेतलेलं आहे, वरून सुद्धा थोडंसं बटर लावून घेतलं. बटरऐवजी तेल, तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. तर इथे मी बटरचा वापर केलेला आहे, त्यामुळे चव अतिशय छान येते. भरपूर असं बटर लावून इथे मी पराठा हा भाजून घेतला. मस्त असा टम्म फुगलेला हा पालक पनीर पराठा इथे तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आणि खमंग खरपूस दोन्ही साईडने हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने आपण हा पराठा छान असा खमंग खरपूस भाजून घेतलेला आहे. हा पराठा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पराठे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारण 5 ते 6 पराठे तयार होतात. हा गरमागरम पालक पनीर पराठा चवीला अतिशय छान लागतो. तर नाश्त्यासाठी बनवू शकता, जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. तर अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी मित्र परिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.